बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी अवघे काही दिवस उरलेत आणि या दिवसांमध्ये प्रचार सभाचा धडाका सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी eknath shinde यांची सभा होती. उपमुख्यमंत्री बदलापूर शहरामध्ये येणार आहेत आणि बदलापूर पश्चिमेचं हे घोरपडे मैदान आहे, भव्य दिव्य असं हे मैदान आहे आणि याच मैदानामध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांची सभा होणार आहे. विशेष म्हणजे बदलापूर नगर परिषदेची निवडणूक ही शिवसेना शिंदे गटासाठी त्याचबरोबर भाजपासाठी प्रतिष्ठेची आहे, कारण दोन्हीही पक्ष सत्तेत राज्यात केंद्रामध्ये महायुतीत असले तरी या ठिकाणी वेगवेगळे लढतायत. शहर प्रमुख आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल, किती वाजता ही सभा आहे आणि काय अपेक्षित आहे, मुख्यमंत्री काय मार्गदर्शन करतील शिवसैनिकांना?
कुलगाव बदलापूर सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करेन की या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे बदलापूरच्या जनतेला संबोधित करण्यासाठी, त्यांचे विचार मांडण्यासाठी या बदलापूर शहरामध्ये आमच्या सर्व उमेदवारांना प्रोत्साहित करण्यासाठी येणार आहेत. नक्कीच त्यांनी जी बदलापूर शहरामध्ये विकासासाठी जो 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 प्रस्ताव जाईल त्या प्रस्तावाला मंजुरी देऊन जो निधी दिलेला आहे, नक्कीच त्यांचं सुद्धा काम आहे की या बदलापूरच्या जनतेला जी आवश्यक असणाऱ्या सुखसुविधा देण्याचं काम हे शिंदे साहेबांच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये झालेलं आहे. आणि नवीनच आता बदलापूर शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढते, ते जे नवीन ज्या काय आमच्या संकल्पना आहेत ते नक्कीच त्या संकल्पना शिंदे साहेब सर्व बदलापूरच्या नागरिकांना सांगून.
सर, कालच मुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आता उपमुख्यमंत्र्यांची ही सभा आहे का?
बिलकुल असं काही नाही, शिंदे साहेब हे देणार आहेत. आणि मला वाटतं आमचा जो नगरपालिका प्रशासन विभाग आहे त्या खात्याचे ते मंत्री आहेत आणि नक्की जो जो प्रस्ताव आम्ही या बदलापूर शहराच्या डेव्हलपमेंटसाठी पाठवू त्याला नेहमीच ते मंजुरी देत आले. कधी त्यांनी पक्षविरहित काम करणारा नेता हे एकनाथजी शिंदे साहेब असं मला वाटतंय. या ठिकाणी बऱ्याचशा लोकप्रतिनिधी सुद्धा त्यांच्याकडे गेले तर त्यांचं प्रत्येकाचं काम हे स्वतःहून ते करत असतात. आणि या बदलापूर शहरात चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांनी 700 ते 800 रुपये कोटी देऊन केलेलं आहे. आणि माझी अपेक्षा आहे आता जी मेट्रो 15 ही भिवंडी कल्याण अंबरनाथून येणार आहे, त्या मेट्रोची चालना म्हणून चिखलोलीच्या नंतर 2 स्टेशन या बदलापूर शहराला त्यांनी वाढवून द्यावे अशी माझी अपेक्षा आहे. जे अंडरग्राऊंड ड्रेनेजचा जो प्रस्ताव आहे तो फक्त फायनल GR काढायचा बाकी आहे, तो लवकरात लवकर त्यांनी मला सांगितले डिसेंबरचं अधिवेशन झालं नागपूर तर ते काढून देणार आहे. या ठिकाणचं हे उद्यान असेल, हे उद्यान मला चांगलं क्रीडा संकुल विकसित करायचं आहे. पुन्हा कात्रप या ठिकाणचं क्रीडा संकुल आपल्याला इंडोर आउटडोर गेम आणि त्या ठिकाणी 100 मीटर बाय 100 मीटर आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्विमिंग टँकचं काम आपल्याला करायचं आहे, नाट्यगृहाचं काम करायचं आहे. या ठिकाणी सेटेससारखा प्रकल्प, आज पार्किंगची समस्या निर्माण झालेली आहे, त्यासाठी त्यांनी आम्हाला पुरेसा निधी देण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आग्रही आहोत. नक्कीच हे विविध प्रकल्प आहेत बदलापूर शहराच्या दृष्टीने, म्हणजे फ्युचर बदलापूर आम्ही जो अजेंडा, जो आमचा वचननामा आहे तो सर्व बदलापूरच्या जनतेला आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत आणि जे जे आश्वासन आम्ही त्या वचननाम्यात दिलेत ते नक्कीच शिंदे साहेब उद्या त्यांच्या स्वतःच्या वाणीतून बदलापूरकरांना पूर्ण करण्यासाठी आश्वासित करतील. जो पाण्याचा मोठा तुटवडा या शहराला निर्माण झालेला त्यासाठी सुद्धा त्यांनी 240 कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे आणि नक्कीच बदलापूरच्या जनतेला एक दिलासादायक निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि 2056 सालामध्ये कुठच्या प्रकारची पाण्याची टंचाई या शहराला भासणार नाही. तरी सुद्धा अजून 20-25 वर्षानंतर या शहराची जशी जशी लोकसंख्या वाढेल या शहरासाठी एक चांगलं स्वतःचं नगरपालिका धरण असावं यासाठी सुद्धा MMR रिजनमध्ये त्यांनी चांगलं धरण बांधून देण्यासाठी आम्ही त्यांच्यावर मागणी करणार आहोत आणि नक्कीच त्या मागणीला ते दाद देतील.
साहेब, उद्याची सभा ही या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आहे, त्याच्यामुळे खूप महत्वपूर्ण ठरणार आहे शिवसैनिकांना हे मार्गदर्शन.
निश्चितपणे उपमुख्यमंत्र्यांची सभा म्हटल्यानंतर आमच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्वाची आहे आणि शेवटच्या टप्प्यात होते ती, त्यामुळे त्याचा उत्साह अजून जास्त आहे. आपण बघितलं की या क्रीडांगणावर साधारण 25 ते 50 हजार लोक येतील, बसतील अशी अपेक्षा धरून आम्ही याचं नियोजन करतो आणि उद्याची सभा कालच्या सभेपेक्षाही विक्रमी सभा होईल असं या ठिकाणी मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. कारण याचं कामच तसं आहे की eknath shinde साहेबांनी या शहराला असा भरगीव असा निधी आतापर्यंत दिला आहे. आमच्या शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी जे ज्या वेळी जे जे मागितले या शहरासाठी ते ते देण्याचं काम केले आणि उद्याच्या या सभेसाठी शिंदे साहेब आल्यानंतर सुद्धा आणखीन या शहरासाठी एखादं विशेष असं पॅकेज सुद्धा देतील. आणि वामन म्हात्रेंच्या संकल्पनेतून आणि वीणाताईंच्या संकल्पनेतून आमच्या नगराध्यक्षाचा उमेदवार यांच्या संकल्पनेतून पुढील 5 वर्षामध्ये या शहराचा निश्चितपणे कायापालट झालेला असेल आणि याचं संपूर्णपणे श्रेय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. तर त्यांचा तसा वरद असतंच आमच्या वामन शेठवर आहे आणि खासदार श्रीकांत शिंदेचंही आम्हाला त्या वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य मिळत असतं. त्यामुळे निश्चित काल मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे बदलापूरला आपण एक विकासाच्या दिशेकडे नेतोय. बदलापूरचा विकास हा झपाट्याने झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या शहरामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून काम करत. आज जरी आम्ही वेगवेगळे लढत असलो तरी राज्यात आणि केंद्रात सत्ता महायुतीची असल्यामुळे पुढे सामोपचाराने आणि एकोप्याने घेऊन आम्ही शहराच्या विकासासाठी एकत्र येऊन काम करणार आहोत. त्यामुळे शहराचं विजन लक्षात घेऊन आम्ही त्या दृष्टिकोनातून काम करणार आहोत.
अगदी प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात उपमुख्यमंत्र्यांची सभा आहे. मात्र शिवसैनिकांनी सांगितलं, नेत्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या सभेपेक्षा ही विक्रमी सभा होणार आहे. त्याच्यामुळे शिवसेना आणि भाजपासाठी बदलापूर नगर परिषदेची निवडणूक ही प्रतिष्ठेची ठरणार आहे, एवढं मात्र नक्की. गणेश मंजुळा अनंत, news18 lokmat, Badlapur.